सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या राष्ट्रीय फ्लोअरबॉल क्रीडा स्पर्धा कन्याकुमारी येथील स्पर्धेसाठी पाच विद्यार्थ्यांची निवड शनिवार 20 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता एका बैठकीत करण्यात आली. 17वी राष्ट्रीय सब ज्युनियर व ज्युनियर फ्लोअरबॉल अजिंक्यपद क्रीडा स्पर्धा कन्याकुमारी, तामिळनाडू येथे 25 ते 29 जानेवारी दरम्यान संपन्न होणार आहे. महाराष्ट्र राज्य संघात स्पर्धेसाठी नूतन विद्यालय सेलू येथील खेळाडू अजय नारायण चव्हाण, गौरव गजानन चाळके, ऋषिकेश कुंडलिकराव मानवतकर, करण रामदास गोरे, जीवन बाळू काजळे यांची आज शनिवार 20 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता एका बैठकीत निवड करण्यात आली. यावेळी शुभेच्छा देताना मुख्याध्यापक SV Patil, पर्यवेक्षक के के देशपांडे, क्रीडा विभाग प्रमुख गणेश माळवे, क्रीडा शिक्षक संजय भूमकर, गटशिक्षण अधिकारी उमेश राऊत, राज्य सचिव रवींद्र चोथवे, पर्यवेक्षक डी डी सोन्नेकर, बाळू बुधवंत आदींनी या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे.